हॅलो एव्हरीवन, मी रचना स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे पालक पनीर. त्यासाठी मी घेतला आहे एक जोडी पालक. पालकला मी दोन ते तीन पाण्यामध्ये वॉश करून घेतला आहे, कारण त्याला थोडी माती असते, तर तो मी वॉश करून घेतला आहे. तर ह्या ठिकाणी मी पाणी गरम करायला ठेवलं आहे तीन ग्लास. तर पाणी पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण पालक त्याच्यात ब्लांच करून घेणार आहे, थोडा सॉफ्ट करून घेणार आहे त्याच्यात. त्यासाठी मी इथे एक चमचा साखर घालते आहे, कारण पालक थोडी कडवट असते. आणि एक चमचा ह्या ठिकाणी मी मीठ घालून घेणार आहे. तर बॉईल झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी हा एक बंच मी जो पालक घेतला आहे साफ करून धुवून, तो मी त्याच्यात टाकणार आहे आणि ब्लांच करून घेणार आहे, म्हणजे थोडा सॉफ्ट करून घेणार आहे. तर सॉफ्ट झाल्यानंतर आपण त्याला लगेचच काढून घेऊन बर्फाच्या पाण्यामध्ये, म्हणजे तो जास्त शिजू नये म्हणून आपण त्याला बर्फाच्या पाण्यामध्ये ठेवून घेऊया. आणि त्याचबरोबर त्याचा कलरही जाऊ नये म्हणून आपण बर्फ टाकून घेऊन, म्हणजे बर्फ किंवा तुम्ही थंडगार पाणी वापरू शकता, जेणेकरून पालकचा कलर तसाच राहील. तर बघूया आपण आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आपण ह्या ठिकाणी पालक घालून घेऊया. मी या ठिकाणी बारीक दांड्याचा पालक घेतला आहे. तर तुम्ही त्याचे म्हणजे तो कोवळा असेल तर त्याचे दांडे आपण घेऊ शकता, नसेल तर आपण फक्त त्याची पानं वापरू शकता. तर मी ह्या ठिकाणी अशा प्रकारे पालक तोडून घेतली आहे, साफ करून घेतली आहे. चला तर पालकला उकळी आली आहे. तर मी ह्या ठिकाणी सर्व पालक टाकून घेते आहे. दोन ते तीन मिनटं आपण ह्या पाण्यात राहू देऊन काढून घेऊया. अशा प्रकारे आपण दोन चमच्याच्या मदतीने पालक अशी ब्लांच करून घेऊया. आणि आपण लगेचच थंड पाणी टाकून घेऊया. आता माझ्याकडे बर्फ नाही आहे, तुम्ही बर्फ टाकू शकता किंवा थंड पाणी वापरू शकता. आता थंडीचे दिवस असल्याने मी काही बर्फ बनवला नाही आहे, तर मी ह्या ठिकाणी थंड पाणी वापरणार आहे. मी थंड पाणी करून घेतलं आहे. तर आता आपण हा पालक काढून घेऊया. गॅस आपला गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. सर्व पाणी गळून गेल्यानंतर आपण एका भांड्यात काढून घेऊया. तो जास्त शिजल्यानंतर पालक आपला जास्त शिजल्यानंतर त्याचा कलर आपल्याला हिरवा नाही मिळणार, त्यामुळे तुम्ही पाहू शकता की मी हा सर्व पालक काढून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये मी थंड पाणी वापरत आहे. तर तो पालक आपला जास्त शिजणार नाही. अशा प्रकारे आता हे आपण ब्लांच करून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये अजून कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून आपण ब्लांच करून घेऊया त्याच पाण्यात. ह्या ठिकाणी मी कोथिंबीर आणि या दोन मिरच्या थोड्याशा सॉफ्ट करून घेणार आहे, कारण हे पाणी आपलं बॉईल पाणी आहे, त्याच्यामध्ये हे दोन मिनटात दोन मिनटं राहून देऊ आणि लगेच काढून घेऊया. हे देखील काढून घेऊन आता आपण ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. पालक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची ह्या ठिकाणी आपली थंडगार झाले आहे. तर आपण ह्याची एक फाईन पेस्ट करून घेऊया. तर मी ह्या ठिकाणी पाणी न वापरता ह्याची फाईन पेस्ट करून घेणार आहे. तर ही पेस्ट आपली तयार आहे. बघा किती छान असा कलर आला आहे त्याला. या ठिकाणी मी टू फिफ्टी ग्रॅम पनीर घेतला आहे, डेअरीमधून घेतलं आहे, फ्रेश पनीर आहे हे. त्या ठिकाणी मी तेल कढाई गरम करून घेतली आहे. तीन मोठे चमचे मी इथे तेल वापरणार आहे. कढई आपली गरम झालेली आहे. तेल तापल्यानंतर ह्या ठिकाणी आपण जिरं घालू आणि कांदा घालून घेऊया. कांदा ब्राऊन करून घेऊया. ह्या ठिकाणी मी एक मोठा टोमॅटो घेतला आहे, एक मोठा कांदा घेतला आहे, एक गड्डी मी इथे लसूण घेतला आहे, जाडसर वाटून घेतला आहे, अद्रक मी कट करून घेतला आहे ह्या ठिकाणी. तर तेल चांगलं तापलेलं आहे. तर ह्या ठिकाणी मी एक चमचा जिरे घालून घेणार आहे. जिरे आपले चांगले तडतडल्यानंतर ह्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर, ब्राऊन कलर झाल्यानंतर ह्या ठिकाणी टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो आपला चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेऊया. तुम्ही ह्या ठिकाणी थोडं मीठ देखील वापरू शकता. मी थोडं इथे मीठ वापरते आहे, कारण की आपला कांदा लवकर सॉफ्ट होईल, ब्राऊन होईल. अगदी चिमूटभर मी ह्याच्यात मीठ घातलं आहे. गॅसची फ्लेम ह्या ठिकाणी मी हायवर ठेवली आहे. तर ह्या ठिकाणी मी वापरणार आहे मसाले. ह्या ठिकाणी माझ्याकडे आहे एक मालवणी मसाला आहे, तो वापरणार आहे. लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले, तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता.
कांदा आपला चांगला भाजून झाला आहे. तर मी ह्या ठिकाणी टोमॅटो ॲड करते. हा मोठा एक टोमॅटो आहे, तो सॉफ्ट झाल्यानंतर आपण पालकची प्युरी घालून घेऊया. टोमॅटो सॉफ्ट होण्यास मी थोडा वेळ ह्याला झाकण घाल ठेवून शिजवून घेणार आहे. आपल्याला ह्या ठिकाणी टोमॅटो मॅश झाल्यानंतर टोमॅटो सॉरी ही पालक प्युरी घालून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये क्रीम ॲड करू शकतो. बघा, मी माझ्याकडे आहे अमूल फ्रेश क्रीम ह्या ठिकाणी. तुमच्याकडे क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची मलाईसुद्धा वापरू शकता किंवा एक छोटंसं चीज मिळतं ते देखील तुम्ही वापरू शकता ह्या ठिकाणी. तर चीजचं क्यूब असतात वीस तीस रुपयाचं, ते तुम्ही ह्या ठिकाणी वापरू शकता. बघूया आपण टोमॅटो सॉफ्ट झाले आहेत का. तर ह्या ठिकाणी आपले टोमॅटो पण सॉफ्ट झालेले आहे. तर मी ह्या ठिकाणी जी पालक प्युरी आहे ती घालून घेत आहे. तुम्ही पाणी नंतर तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर प्युरी मी इथे टाकून घेत आहे. चांगलं आपण मिक्स करून घेऊया. खूप छान असा कलर आला आहे. तर माझ्याकडे क्रीम कमी आहे त्यामुळे मी थोडं ह्याच्यामध्ये चीज देखील वापरणार आहे. तर तुम्ही दुधावरची साई वापरू शकता. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल किंवा घाईघाईत बनवत असाल तर तुम्ही दूध वापरू शकता. तर मी ह्या ठिकाणी आपली प्युरी तर ऑलरेडी बॉईल आहे, ती ऑलरेडी हाफ कुक आहे, त्यामुळे इथे आपण एक पाच ते दहा मिनटं मोठ्या फ्लेमवरती इथे फ्राय करून घेणार आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत, त्यात थोडं पाणी असेल ते सुकून जाईपर्यंत आपण इथे थोडं त्याला असं मिक्स करून हलवून घेऊया. त्याला तेल सुटल्यानंतर आपण तुम्ही पाहू शकता ह्याच्यात मी पाणी नाही वापरल्यामुळे ती लवकर ड्राय झाली आहे. त्याला बघा अशी शिंतडे उडण्याची शक्यता असते, म्हणून आपण पाणी ह्याच्यामध्ये कमी वापरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्याकडे चीज होतं, मी ते थोडं चीज वापरणार आहे ह्याच्यात, कारण की क्रीम माझ्याकडे कमी आहे, अमूल क्रीम. तर मी ह्या ठिकाणी हे चीज पण घालून घेणार आहे. चीज चांगलं मेल्ट होईपर्यंत. त्याचबरोबर मी ह्या ठिकाणी अमूल क्रीम जी होती ती घालून घेतली आहे.
क्रीमनी आपलं पान पालक पनीरला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्ही त्याच्यामध्ये क्रीम किंवा हे आपलं चीज नाही घातलं तर ते थोडं कडवट लागेल. तर तुम्ही नक्की करून पहा रेसिपी. बघू शकता किती छान मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलं आहे. जसंच्या तसं तुम्ही बघू शकता की तेल सुटलं आहे, चांगलं ड्राय झालं आहे बघा, आणि छान असा कलर पण आला आहे. तर आपण इथे फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी एक चमचा तेल, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल वापरू शकता. तर ह्या ठिकाणी मी एक चमचा तेल आणि ह्या ठिकाणी मी थोडं बटर वापरणार आहे, अमूल बटर. तर बघा, अमूल बटर फोडणी करून घेऊया आपण भाजीला. तर ह्या ठिकाणी बटर जळू नये, तेल पण छान आपलं गरम झालं आहे. तर हा लसूण आणि अद्रक आपण ह्या ठिकाणी घालून घेऊया. पालकमध्ये आपण अजून जायफळ घातलं नाही आहे, तर मी ते जायफळ घालून घेऊन त्याच्यानंतर हा तडका पालकला देणार आहे. हां, तर लसूण आपला छान असा फ्राय झाला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण मसाले ॲड करून घेऊया. तर एक चमचा मी हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वापरू शकता. या ठिकाणी माझ्याकडे मालवणी मसाला आहे, तो एक चमचा घालते, कारण आपण हिरवी मिरची वापरली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वापरू शकता. तडका आपला रेडी आहे, बाजूला काढून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण जायफळ घालून घेऊया. जायफळ एक दोन चिमूटभर आपण जायफळ घालून घेतलं आहे.
गॅसची फ्लेम मोठीच ठेवूया आपण आणि हा तडका आपण देऊन घेऊया. तुम्ही ह्याच्यामध्ये जे पाणी वापरणार ते गरमच वापरा, त्याने चांगली चव येते, भाजीची टेस्ट खराब होत नाही. तर तुम्ही गरम पाणीच वापरू शक वापरा शक्यतो. तर मी या ठिकाणी अगदी थोडं म्हणजे एक अर्धा ग्लासभर पाणी वापरणार आहे. तर ते मी पालक प्युरीचं पाणी, पालक प्युरीचं पाणी हे म्हणजे मी मिक्सरचं जार धुवून घेऊन ते वापरलं आहे. तर धुवून घेऊन ते पाणी वापरणार आहे. तुम्ही पाहू शकता. तर ह्या ठिकाणी आपण इथे पनीर कट करून घेऊन ते पण ॲड करून घेऊया. ह्या ठिकाणी पनीर फ्राय करत नाही आहे, तर तुकडे करून घेते मी. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, शेअर करा. तर ह्या ठिकाणी मी जे मिक्सरचं भांडं होतं धुवून घेऊन मी गरम पाणी करून घेतलं आहे, ते ह्या ठिकाणी वापरते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी वापरू शकता ह्या ठिकाणी. त्याच्यानंतर मी इथे घालून घेणार आहे पनीर. तुम्ही बघू शकता छान असा कलर आला आहे. तुम्हाला किती पाणी वापरायचं ते तुम्ही ह्या ठिकाणी वापरू शकता. ते बघा, एवढे मोठे मी पीस या ठिकाणी करून घेतले आहे. तर पालक प्युरीला चांगली उकळी आलेली आहे. तर मी ह्या ठिकाणी फक्त पनीर ॲड करून घेणार आहे आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालणार आहे, कारण तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आला आहे. तर फक्त मी ह्या ठिकाणी आता पनीर ॲड करणार आहे आणि दोन मिनटं शिजू देणार आहे. जास्त वेळ ठेवू नका, कारण की पनीर नंतर कडक होऊन जातं, नरम सॉफ्ट नाही राहत. दोन मिनटं मी ठेवून घेणार आहे गॅसवरती आणि थोडंसं मीठ, चवीप्रमाणे मीठ मी ह्या ठिकाणी वापरणार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आहे आला आहे. सर्व करायला आपण घेऊया. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करा.
बस.